नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक ताई यांचे माहे जुलै दोन हजार पंचवीसचे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष बावीस दहा एच शून्य पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे एकूण मानधन रुपये ब बहात्तर कोटी तीस लाख शहाण्णव हजार इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्त प्रवर्तकताई असणार आहेत यांचे जे काही माहे जुलै दोन हजार पंचवीसचे एकूण मानधन आहे ते वितरित करण्यासाठी एकूण जो काही निधी आहे तो म्हणजे की बहात्तर कोटी तीस लाख शहाण्णव हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की आशा छप्पन्न पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे एकावन्न oblique N H M E संगणक क्रमांक अकरा शून्य त्रेपन्न अडतीस असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का याबद्दलची सविस्तर पी डी एफ जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूया संपूर्ण अपडेट. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्य राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या से सेवांकरिता केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसच्या व दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करून अनुक्रमे दहा हजार व रुपये अकरा हजार दोनशे इतका मोबदला देण्याचा निर्णय.
घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात रुपये तीनशे अठ्ठावीस कोटी अडुसष्ट लाख इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून माहे जुलै दोन हजार पंचवीसचे रुपये बहात्तर कोटी तीस लाख शहाण्णव हजार इतका मानधनाचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे जुलै दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठी एकूण रुपये बहात्तर कोटी तीस लाख शहाण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने बहात्तर कोटी तीस लाख शहाण्णव हजार इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय देण्यात आलेला आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये एकूण रुपये तीनशे अठ्ठावीस कोटी अडुसष्ट लाख इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठी रुपये बहात्तर कोटी तीस लाख शहाण्णव हजार इतका निधी लेखाशीर्ष बावीस दहा एच शून्य पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर मधून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक ताई आहे यांचे जे काही माहे जुलै दोन हजार पंचवीसचे जे काही मानधन आहे ते म्हणजे की अदा करण्यासाठी एकूण बहात्तर कोटी तीस लाख शहाण्णव हजार इतका जो काही निधी आहे तो तीनशे अठ्ठावीस कोटी अडुसष्ट लाख या निधीमधून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. वरील अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयके कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक अर्थ व प्रशासन आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक आठमधील मुद्दा क्रमांक एक ते दहा मधील अटी व शर्यतींची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त व लेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केलेले आहे. त्यामुळे सदरू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टामधील मुद्दा क्रमांक एक ते दहा मधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक मु वि नि दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक सत्तावीस ऑब्लिक दोन हजार बावीस ऑब्लिक विनियम दिनांक बारा एक दोन हजार तेवीसमधील नमूद अटी व शर्यतींच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाहीत. सदर अनुदान बिनशर्त आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे त्रेपन्न ऑब्लिक दो दोन हजार पंचवीस ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाचशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस ऑब्लिक व्यय तेरा दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा वीस पंचवीस शून्य सात एकोणतीस अकरा चौदा बावन्न नव्याण्णव सतरा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संगणक संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. तसेच जे काही नवीन अपडेटेड जी आर येत राहतात तेही मी त्या ठिकाणी अवेलेबल करून हे देत असतो, तेथून तुम्ही सर्वचे सर्व जी आर हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवित असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.